सर्वसामान्य लोकांची कोणतीही मागणी नसताना सत्तेचा गैरवापर करून सगळे सरकारी कार्यालय अनगरला घेऊन जाण्याचा हा कुटील डाव आहे. त्याचाच एक भाग म्हणून अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे नेले आहे. पेनूर व नरखेड येथील लोकांना येण्यासाठी हा अप्पर तहसील कार्यालयाचा घाट घातला आहे. तालुक्यातील स्वाभिमानी जनतेचा त्याला तीव्र विरोध आहे. सर्वपक्षीय जनआंदोलन उभे करणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला. मोहोळ येथील सावली बंगला येथे झालेल्या पत्रकार परिषदेत उमेश पाटील बोलत होते. ते म्हणाले, अनगर येथे मंजुरी मिळालेले अप्पर तहसील कार्यालय हे अचानक सर्वसामान्य जनतेवर आघात केल्यासारखे आहे. वास्तविक महसूल मंडळाची विभागणी लोकसंख्येच्या आधारावर होते. तशा प्रकारची मागणी ही निदर्शनास नाही. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून राज्यातील सुमारे 30 ते 40 अप्पर तहसील कार्यालयांची मागणी करणारी प्रकरणे सरकारकडे प्रलंबित आहेत. मग अशी कोणती आणीबाणी निर्माण झाली की सर्व जुनी प्रकरणे प्रलंबित ठेवून एकट्या अनगरचे अप्पर तहसील कार्यालयाचे प्रकरण मंजूर करण्यात आले? ते पुढे म्हणाले, तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला असता दुय्यम निबंधक कार्यालय आणि अप्पर तहसील कार्यालय हे कुरुल किंवा कामती या भागात होणे अपेक्षित होते. परंतु जाणीवपूर्वक अहंकारातून अनगर येथेच अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती करण्याचा हेतू आहे. मी सविस्तर मेसेज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठविला आहे. पक्षाचा विचार न करता ते जर कार्यालय तिथे झाले तर आम्हाला सर्वसामान्य लोकांकडे तोंड दाखवायला जागा उरणार नाही. हा निर्णय आम्हाला अजिबात मान्य नाही. हे आमदारच मान्य नाहीत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.